तालुक्याचा निकाल काढला होता. प्रचार यंत्रणेमध्ये ताईंच्या बरोबर सतत काम केलं असल्यामुळं ताईंच्याकडून काही त्या संदर्भात मार्गदर्शन झालं होतं, पण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळेल असं त्यावेळेस वाटत नव्हतं. आणि दादा निकाल लागल्यानंतर वाणेवाडीमध्ये जवळपास सदतीसशेच्या आसपास मतदान झालं होतं, त्याच्यामध्ये साडेबाराशे मतांनी वाणेवाडीने लीड दिलं आणि हा एक विक्रम होता. आमच्याकडे सर्वसामान्य कार्यकर्ते अण्णा असतील, दत्ताबापू असतील, नारायण अण्णा असतील, परत प्रवीण दादा, ही सर्व मंडळी आणि ही सर्व ज्येष्ठ मंडळी, जयवंत तात्या असतील, अण्णा असतील, या सर्व मंडळींचे आशीर्वाद आमच्या बरोबर आणि ह्यांनी प्रेरणा दिली आम्हाला की तुम्ही काम करा, पुढे जावा, काम करत राहा, तुम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करू नका. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही तुमच्या भाषणातलं सांगता त्या पद्धतीनं साम दाम दंडभेद सगळ्या प्रकारचा वापर ह्या वाणेवाडीतल्या ग्रामस्थांसाठी केला गेला, पण वाणेवाडीतली सुज्ञ जनता यत्किंचितही त्या गोष्टीला बळी पडली नाही आणि सर्व मतदार बंधूंनी, सर्व सामान्य मतदार बंधूंनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपलं काम केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं लीड देण्याचं काम या गावातून केलं. बंधूंनो, मी तुम्हाला या निमित्तानं एवढंच सांगतो की आता इथून पुढचा काळ आपल्याला संघर्षाचा आहे. आपण आपलं काम केलंय, आता येणारा काळ विधानसभेची निवडणूक आहे. आता सत्तर पंच्याहत्तर दिवसावरती निवडणूक लाभलेली आहे. आपल्याला सर्व गावातून आम्ही फिरलो, आपला ड्राय भाग असेल, तालुक्यातला पूर्व भाग असेल, तर गावागावातनं तरुण मंडळींनी आता एक निरोप पोचवला आणि तो अशा पद्धतीचा आहे की आम्हाला युगेंद्र दादांसारखा नेतृत्व असावं आणि आदरणीय साहेबांनी विधानसभेची जबाबदारी युगेंद्र दादांच्या वरती द्यावी. मी या निमित्तानं इथं मामा आहेत, आदरणीय अण्णा आहेत, तात्या आहेत, नारायण अण्णांसारखी ही सर्व जुनी जाणती ज्येष्ठ मंडळी की ज्यांचा शब्द साहेब मानतात, मी ह्या सर्व मंडळींना या ठिकाणी एक विनंती करतो की आपण सर्वांनी एक साहेबांना भेटावं आणि आवर्जून साहेबांना ही गोष्ट सांगावी. आमच्या वाणेवाडीकरातल्या सर्व तरुण मंडळींची, सर्वसामान्य जनतेची ही भूमिका आहे की दादांना विधानसभेच्या स्वरूपानं आपण या ठिकाणी baramati तालुक्यामध्ये संधी द्यावी आणि निश्चित स्वरूपानं दादा ती संधी मिळाल्यानंतर ही सर्व जनता तुमच्या पाठीशी राहील आणि ज्या पद्धतीने लोकसभेला मतदान केलं त्याच्यापेक्षा काकणभर जास्त मतदान वाणेवाडीचा मतदार आपल्याला करणार, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. बंधूंनो, आपल्याला नुसता निवडणुका लढवून निवडणुका जिंकून थांबायचं नाही, आपल्याला आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भविष्याकडे वाटचाल करायची. आज आपल्याकडे सत्ता नाही, आज आपण कुठलं काम आपल्याकडे घेऊन आले की आपल्याला दहा वेळा बघावं लागतं की यातलं कुठलं काम आपण करू शकतो. आपल्याकडे सत्ता नसल्यामुळे काही ठिकाणी आपल्याला तिथं शांत बसावं लागतं, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्यात, सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवायच्यात, आमदारकी तर आता सत्तर पंच्याहत्तर दिवसावरती आलेली. ह्या सर्व निवडणुकांच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा आदरणीय साहेबांच्या विचाराला बळ दे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराची सर्व माणसं त्या ठिकाणी आणायचे. साहेबांशी दादांना आम्ही विनंती केली की आपण साहेबांशी चर्चा करू आणि baramati तालुक्यामध्ये साहेबांनी एम I D
ward number पाचशे या या लवकर या.